सोन्याचा हार पाहिजे, सोन्याचा हार.
आला आला आला. त्या बाजूला बघा, लाडकी बहिणीचे पैसे संपलेले आहेत.
अरे आम्ही नाचलो.
हाय फ्रेंड्स, सगळ्यांना नमस्कार. भोईर परिवाराच्या गणेश उत्सवातला हा दुसरा आमचा ब्लॉग आहे आणि आज रात्री आम्ही काय करणार आहोत?
गाणी.
गाणी लावणार आहोत. मनालीच्या हातामध्ये डीजे आहे. काय करणार आहोत आज रात्री आपण?
डीजे म्हणून.
धमाल धमाल सगळी करणार आहोत. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, शॉर्ट व्हिडिओ असेल. यामध्ये पारंपरिक नृत्य आम्हाला सगळ्यांना बघायला मिळणार आहे.
गणा धाव रे गणा पाव रे, गणा धाव रे गणा पाव रे, तुझ्या
अच्छा, ठीक है.
मुंबईला गेलतीस का? गणपती काय झालं नाही? काय ग भीमा, काय झालं नाही? मुंबईला गेलतीस काय? काल ग भीमा, मुंबईला गेलतीस काय? साडी गणपती देवाला नमिना, गणपती देवाला नमिना, गणपती देवाला नमिना, गणपती देवाला नमिना. अशी काय मेली ना पावारी वाजते, अशी काय मेली ना पावारी वाजते, अशी काय मेली ना पावारी वाजते. सासू सुनेचं भांडण होतया, भांडण होतया, सासू सुनेचं भांडण होतया, सासू सुनेचं भांडण होतया. असं छोटंसं दुल्हन नाही तिला दडवत, असं छोटंसं दुल्हन नाही मला दडवत, असं छोटंसं दुल्हन नाही.
अच्छा, ठीक है.
माझ्या गुलाबाच्या फुला वसायचा किल्ला किल्ला, तुला ढिला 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 र माझ्या गुलाबाच्या फुला. पार्वती मातेला नमन, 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 पार्वती मातेला नमन.
त्याची लाडकी मी बहीण त्याची लाडकी मी बहीण, त्याची लाडकी मी बहीण, त्याची लाडकी मी बहीण. मोठ्या हौशेनं मन बोलावलंय गणपती सणाला, गणपती सणाला.
अरे, आम्ही नाचलो ते गाणं बघ, गौर डान्स, गौर डान्सच केला आम्ही.
कोणाची दाबोली ती? गाणी का मग?
तिला गाणी येतात.
स्पीकर नाही, स्पीकर नाही.
फुलाली लाल.
चल उरशी दे. कलरची आखी डबी होती.
ते जाऊन दे, काल मावशी जसा बोललो तशी बोलायची, ह्या काय बोलत नाही.
अजून काय पाहिजे बायला?
मोटर.
जन्माची पाकटी, वक्ती जन्माची पाकटी, ही कोलबी सदाची वाकडी. कोलबी सदाची वाकडी, कोलबी सदाची वाकडी, या कालेटाला वलवल.
सुपली सोन्याची, सुपली सोन्याची, अशी बाराना बंदाची सुपली सोन्याची, अशी बाराना बंदाची सुपली सोन्याची, अशी बाराना बंदाची सुपली सोन्याची, अशी सुपली सोन्याची, अशी बाराना बंदाची सुपली सोन्याची. सुटली घडविली रे, सुटली घडविली, अशी देवाने सुटली घडविली, अशी निघाली, अशी दाखवली निघाली, अशी दाखवली.
त्या बाजूला बघा, लाडकी बहिणीचे पैसे संपलेले आहेत म्हणून तोंडावर हात देऊन बसलेले आहेत. लाडका भाऊ आहे इकडे, लाडका भाचा पण आहे. या.
आला आला आला.
किती चावायचं ते
वर्षात ते घे.
दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग. दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग. दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग. तू आली फुला ग, कसं मार्केट आलंय तुला ग. माझ्या काळजामध्ये कोरी नाही तुझ्याच मी नावाला ग. तुझ्या ज्वानीच्या झाडावर मन भरारी घेतलंय ग. नुसतं झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग. नुसतं झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग. नुसतं झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग.
49.
12 वाजून 35 मिनटं आणि आता रात्रीचं जागरण सुरू झालेलं आहे. हा तुम्ही विचार करा, हातात ही पुस्तकं घेऊन काय बसलेले आहेत.
5 3.
तर तुम्हाला आता मी सांगतोय काय करतायत ते आम्ही लगेच तुम्हाला थोड्या वेळात सांगतो.
8 0 80. 7 8 78.
काय ना लवकर झाली.
हाऊजी झालेली आहे इकडे.
दोनच झाले इथे.
माझी 7 झालेले वरती पटापट.
फक्त 5च नंबर
फक्त 3 नंबर
दोनच झाले पणवते.
1 3 13. 7 6 76. 1 2 12. 8 9 89. 4 8 48.
हाऊजी हाऊजी.
तीन पाहिजे होते हो मला.
मला ही चिठ्ठी बदलावून पाहिजे. एक पण झालेली नाही माझ्या.
नंबर आहेत का ते सगळे?
मग 4 5.
मोबाईल मध्ये चेक करायचे नंबर आहे का टिक केले.
मला चिठ्ठी बदलवून द्या.
नंबर.
हाऊजी लागलेली नाहीये. तोंडा बघा आंबूट चिंबूट.
इथे दे, एक मिनिट, इथे दे. इथे दे. त्याच्यात चेक कर, हा नंबर आहे का? हा नंबर आहे का चेक कर.
आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि नाही केलं तर?
आणि सरप्राईज करा.
शंकरपाळ्या पण करा.
बाय करा.
सॅक्रिफाईस.
सरप्राईज करा.